Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या तीर्थक्षेत्रा ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी प्रचंड अशी मोठी महादेवाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकताय. उजव्या बाजूला नंदीही पाहू शकताय. अप्रतिम अशी मूर्ती महादेवाची या ठिकाणी आहे. 12 ज्योतिर्लिंगातील काय मूर्त्या आणि त्याचे देवालय सुद्धा या ठिकाणी त्याचा आकार देऊन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे घृष्णेश्वर औरंगाबाद महाराष्ट्र या ठिकाणी, नंतर रुद्र प्रताप उत्तराखंड केदारनाथ या ठिकाणी पाहू शकताय, त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र, काशी विश्वनाथ, त्यानंतर द्वारका गुजरात येथील नागेश्वरम, रामेश्वरम तमिळनाडू या ठिकाणचं, त्यानंतर भीमाशंकर महाराष्ट्र, वैद्यनाथ देवघर झारखंड या ठिकाणी बघताय तुम्ही 12 ज्योतिर्लिंगातील जे हे देवालय आहेत, या ठिकाणी त्यांनी हुबेहूब तसं या ठिकाणी महाकालेश्वर उज्जैन मध्य प्रदेश, मल्लिकार्जुन श्री शैल आंध्र प्रदेश आणि सोमनाथ सौराष्ट्र गुजरात असे हे भव्य दिव्य अशी महादेवाची मूर्ती या ठिकाणी पाहू शकताय. आणखीन एक विशेष दाखवायचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय त्रिशूळ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्रिशूळ लावलेले आहेत या मूर्तीच्याच बाजूला. याचंही काहीतरी वैशिष्ट्य असावं, परंतु या त्रिशूळाच्या वरती काय संस्थांनी हे दिलेले त्रिशूळ दिसत आहेत, कारण काय नवस बोललेले असावेत असं हे त्रिशूळ या ठिकाणी लावले. काय मंडळाचे नाव आहेत, सार्वजनिक गणेश मंडळ लोहार मोहल्ला नागभीड असे विविध त्रिशूळ तुम्ही मोठ्या प्रमाणात पाहू शकता. आणि असं हे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या ठिकाणी तुम्ही कधी पर्यटनाला आलात तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सवालाख थेट चंद्रपूरवरून. धन्यवाद.